दिवसाची सुरुवात छान झाली की अख्खा दिवस चांगला जातो असं म्हणतात. त्यामुळेच सकाळचा वेळ आणि उठल्यानंतर आपण काय काय करतो हे फार महत्त्वाचं आहे. तर चला आपण आज पाच अशा गोष्टी बघतोय ज्या तुम्ही उठल्यानंतर केल्यात तर तुमचा दिवस नक्कीच चांगला जाईल आणि तुमचं आरोग्यसुद्धा चांगलं राहायला जरूर मदत होईल. नमस्कार, मी डॉक्टर तेजस. Just For Hearts च्या YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. सकाळची वेळ म्हणजे खरं तर खूप गडबडीची वेळ असते. आपल्या सगळ्यांनाच ऑफिसमध्ये, लहान मुलांना घरातल्या शाळेत, कॉलेजमध्ये पोचायची घाई असते, त्यांचं आवरण्याची आपल्याला घाई असते. पण या सकाळच्या वेळेत जर तुम्ही थोडासा वेळ स्वतःसाठी राखून ठेवू शकलात किंवा रोजच्याच रुटीनमध्ये काही लहान सहान बदल करू शकलात तर त्याचा खूप मोठा फायदा होतो. चला आपण सकाळी उठल्यापासूनच सुरुवात करूयात. सकाळी उठण्यासाठी बरेच जण अलार्म लावतात मोबाईलमध्ये किंवा घड्याळामध्ये. तर हा अलार्म वाजल्यानंतर अनेक जण तो स्नूज करतात. झोप पुरेशी झाली नसेल तर हे बऱ्याचदा होतं. आणि मग एकदा का तो अलार्म स्नूज केला की मग तो दोनदा, तीनदा, चारदा वाजतो आणि उशीर उशीर होत जातो. उठायलाच उशीर झाला की पुढच्या सगळ्या कामांना उशीर होतो आणि दिवसाची सुरुवातच अशी टंगळमंगळ करत किंवा कामं पुढे ढकलत, पोस्टपोन करत केली की पुढचा दिवसच सगळा अशाच पद्धतीने जाऊ शकतो. त्यामुळे अलार्म स्नूज करणं टाळा आणि यासाठी वेळेत झोपा. वेळेत झोपलं तर अलार्म वाजायच्या आधीच जाग येईल आणि अलार्म वाजला तरी तो पटकन बंद करून उठण्याचाच आपण निश्चय करूयात, जेणेकरून आपला दिवस वेळेत सुरू होईल. दुसरी गोष्ट महत्त्वाची ती म्हणजे आपण उठल्यानंतर बऱ्याचदा मोबाईल घेऊन टॉयलेटमध्ये जातो. ही सवय आपण बंद करूयात. खरं तर सकाळी उठल्या उठल्या पहिल्या तासामध्ये मोबाईल बघणं हे अनावश्यक आहे आणि आपल्यासाठी, तब्येतीसाठी आपल्या काही चांगलं नाही. त्यामुळे फार मोबाईल बघण्याची पहिल्या काही वेळेमध्ये ही अजिबात गरज नाही. मोबाईल तुम्ही तुमच्या रूममध्येच ठेवून किंवा चार्जिंगला लावून तुमच्या कामांसाठी रूममधनं बाहेर पडा, म्हणजे तुम्हाला मोबाईल बघण्याचा मोह होणार नाही आणि तुमचा वेळ पुन्हा वाचेल. कारण बऱ्याचदा आपलं काम झालेलं असतं तरी आपण मोबाईल पाहत राहतो किंवा त्याच्यात वाहवत जातो आणि मग वेळ बराच पुढे निघून जातो. तर यासाठी सकाळी मोबाईल बघणं आणि स्पेशली तो टॉयलेटमध्ये घेऊन जाणं हे जरूर टाळूयात. तिसरी महत्त्वाची आणि चांगली सवय सकाळी म्हणजे अगदी ब्रश करण्याच्या अगोदर ऑइल पुलिंग करणं. ऑइल पुलिंग म्हणजे काय हे जर तुम्हाला माहिती नसेल तर मी लवकरच यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ करणार आहे, तो तुम्ही जरूर बघा. पण थोडक्यात सांगायचं झालं तर ऑइल पुलिंग म्हणजे तेल विशिष्ट प्रकारचं, मग ते नारळाचं तेल असेल किंवा इतरही अनेक प्रकारची तेलं वापरता येतात, तर ते साधारण एक ते दोन चमचे तेल घेऊन तोंडामध्ये त्याच्या चांगल्या गुळण्या करणं किंवा ते पूर्ण तोंड तुमचं रिन्स करणं आणि एक पाच ते दहा मिनटं ते तोंडामध्ये तसंच ठेवून मग चूळ भरणं आणि त्यानंतर ब्रश करणं. ह्याचे तब्येतीसाठी, तुमच्या दातांसाठी आणि ओरल हेल्थसाठी खूप चांगले फायदे आहेत. तर तुम्ही हे जरूर करू शकता. आणि हा वेळ जर तुम्हाला वाचवायचा असेल तर तुम्ही जेव्हा टॉयलेटला जाणार आहात तेव्हा हे जरूर करू शकता आणि नंतर बाहेर आल्यानंतर तुम्ही चूळ भरून ब्रश करू शकता. तर ही सवय तुम्ही जरूर लावू शकता तुम्हाला स्वतःला. मला या बाबतीत तुमचे काय अनुभव आहेत ते जरूर कमेंट्समध्ये शेअर करा किंवा कोणी जर करत असेल हे ऑलरेडी तर तुमचे अनुभव आपल्या दर्शकांबरोबर जरूर शेअर करा. आता चौथी महत्त्वाची सवय जी लावून घ्यायची ती म्हणजे आपण बऱ्याचदा सकाळी उठून ब्रश केला की पहिल्यांदा चहा घेतो. चहा बिस्किट पण अनेक जण घेतात. तर मला वाटतं ही खूप घातक आणि वाईट सवय आहे, कारण की रात्रभर आपण उपाशी असतो, आपली ॲसिडिटी ऑलरेडी वाढलेली असते सकाळी आणि अशा वेळेला जर आपण ॲसिडिटी वाढवणारं पेय घेतलं चहासारखं आणि ज्याच्यामध्ये काही सत्व नाही अशी बिस्किटं घेतली, उलट फक्त कॅलरीज देणारी किंवा शुगर वाढवणारी, तर मला वाटतं दिवसाची सुरुवात काही चांगली झाली असं म्हणता येणार नाही. त्याऐवजी तुम्ही सकाळी उठल्या उठल्या छान गरम पाणी घेऊ शकता, काढा घेऊ शकता, वेगवेगळे हर्ब्स किंवा औषधी वनस्पती काही मसाले घालून त्याची रेसिपी तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघू शकता. किंवा तुम्ही सकाळी उठल्या उठल्या छान भिजवलेले बदाम, अक्रोड असे काही नट्स घेऊ शकता की तुमच्या दिवसाची सुरुवात छान आरोग्यदायी होईल आणि काही चांगले न्यूट्रिएंट्स पोटात जातील, वाईट घटक पोटात निश्चित जाणार नाहीत. आणि आता पाचवी महत्त्वाची सवय जी सगळ्यांनी जरूर लावून घ्यायला हवी ती म्हणजे सकाळी उठल्यावर थोड्या प्रमाणात का होईना व्यायाम करणं. आणि मग व्यायाम तो कुठलाही असो, तुमच्या आवडीचा, जो तुम्ही लॉंग टर्ममध्ये करू शकता. मग तुम्ही चालायला जाऊ शकता, सायकलिंग करू शकता, अगदी घरामध्ये सूर्यनमस्कार घालू शकता किंवा काही घरगुती व्यायाम करू शकता, स्ट्रेचिंग करू शकता, घरातल्या घरात स्किपिंग किंवा जॉगिंग करू शकता, जे तुम्हाला आवडेल, जमेल, शक्य असेल ते. पण किमान एक पंधरा ते वीस मिनिटं सकाळी छान व्यायाम करणं, थोडासा दम लागेल असा व्यायाम करणं, हे केल्याने काय होणार आहे, सकाळी तुम्हाला छान फ्रेश वाटणार आहे, तुमचं सर्क्युलेशन वाढणार आहे व्यायामाच्या दरम्यान, त्यामुळे तुम्हाला छान एनर्जेटिक वाटणार आहे, तुमचा थकवा सकाळचा किंवा जी मरगळ आहे ती लगेच दूर होणार आहे आणि तुम्हाला तुमच्या पुढच्या दिवसासाठी छान एक प्रकारची ऊर्जा मिळणार आहे किंवा एक छान आनंदी आपल्या शरीरामध्ये वातावरण तयार होतं व्यायाम केल्यानंतर, त्याचा पूर्ण दिवसासाठीच तुम्हाला छान फायदा होणार आहे. त्यामुळे सकाळी उठल्या उठल्या थोडा व्यायाम निश्चित करावा असं मी आवर्जून सांगेन.
तर आपण आज सकाळी उठल्या उठल्या काय करायला हव्यात पाच महत्त्वाच्या गोष्टी हे बघितलं. यापैकी तुम्ही काय करता हे मला कमेंट्समध्ये जरूर कळवा आणि ज्या गोष्टी तुम्ही करत नाही आहात सध्या त्या करायला लवकरच सुरुवात करा आणि तुमचे अनुभवसुद्धा माझ्याबरोबर शेअर करा. यातल्या काही सवयी मी मला स्वतःला लावून घेतल्यात. एखाद दुसरी सवय माझी पण अजून छान लागली नाहीये, पण मी ती नक्की या व्हिडिओच्या निमित्ताने तुमच्याबरोबर लावून घेणार आहे आणि मला खात्री आहे की ह्याचा मलासुद्धा निश्चितच फायदा होईल. चला, या videosच्या माध्यमातनं असंच भेटूयात, काहीतरी छान रिझोल्युशन्स किंवा काही निश्चय करूयात, काही संकल्प करूयात आणि आपण सगळेच जण चांगल्या आरोग्याच्या दिशेने वाटचाल करूयात. आज इकडे थांबूयात, पुन्हा असंच भेटूयात लवकरच Just For Heartsच्या YouTube चॅनलवरती. धन्यवाद.